आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
kavathemahankal पोलीस ठाण्यात सरपंचांना पट्ट्याने मारहाण केल्याचा आरोप. kavathemahankal तालुक्यातील सर्व सरपंचांचा पोलीस ठाण्यावर मोर्चा. रायवाडी तालुका kavathemahankal येथील सरपंच राजेश पडळकर यांना एका प्रकरणात kavathemahankal पोलीस ठाण्यातील दोन पोलीस कर्मचाऱ्यांनी पठ्ठ्याने मारहाण केल्याचा आरोप केला असून सरपंचांना मारहाण करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांना तातडीने निलंबित करा या मागणीसाठी kavathemahankal तालुक्यातील सर्व सरपंचांनी एकत्रित येऊन शहरातून निषेध फेरी काढली. कवठे महांकाळचे तहसीलदार, गट विकास अधिकारी, पोलीस निरीक्षक यांना संबंधित कर्मचाऱ्याला निलंबित करण्याच्या मागणीसाठी निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली. kavathemahankal तालुक्यात काही दिवसांपूर्वी एक प्रकरण झाले होते. या प्रकरणाचा तपास kavathemahankal पोलीस करीत असताना या प्रकरणातील आरोपींचा शोध घेण्याची काम kavathemahankal पोलीस करीत होते. या प्रकरणात चौकशी करण्यासाठी रायवाडी गावचे सरपंच राजेश पडळकर यांना kavathemahankal पोलीस ठाण्याच्या पाठीमागे हॉलमध्ये बोलवून मारहाण केल्याचा आरोप करण्यात आला आहे. या घटनेची माहिती समजताच kavathemahankal तालुक्यातील सर्व सरपंच यांनी एकत्रित येऊन पंचायत समिती kavathemahankal येथील हॉलमध्ये बैठक घेऊन संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांवर तातडीने कारवाई करण्यासाठी निवेदन देण्याचे ठरले. ठरल्याप्रमाणे प्रथम kavathemahankal पंचायत समितीचे गट विकास अधिकारी चंद्रकांत बोडरे यांना सरपंच परिषदेच्या वतीने निवेदन देण्यात आले. त्यानंतर kavathemahankal पंचायत समितीपासून ते तहसीलदार कार्यालयापर्यंत सर्व सरपंचांनी निषेधाच्या घोषणा देत जुने बस स्थानकावरून तहसीलदार कार्यालयापर्यंत निषेध फेरी काढली. यावेळी कवठेमहांकाळच्या नायब तहसीलदार खुडे मॅडम यांना संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याचे निवेदन देण्यात आले. त्यानंतर kavathemahankal तहसीलदार कार्यालयापासून निषेधाच्या घोषणा देत सर्व सरपंच यांनी kavathemahankal पोलीस ठाण्यावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी kavathemahankal पोलीस ठाण्यात आल्यानंतर पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी कारवाई करण्यासंदर्भात सरपंच परिषदेच्या वतीने लेखी निवेदन देण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी दोषी कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यासंदर्भात वरिष्ठांना अहवाल पाठवून देऊ, संबंधितांवर लवकरच कारवाई होईल. पोलीस व सरपंच एकत्रित येऊन समाजामध्ये काम करीत असतात. या गोष्टीमध्ये सर्व सरपंचांनी सहकार्य करावे. आम्ही संबंधित कर्मचाऱ्यावर तातडीने कारवाई करू असे आश्वासन देखील पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी उपस्थित असलेल्या सर्व सरपंचांना दिले आहे. यावेळी अखिल भारतीय सरपंच परिषदेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष प्रदीप माने, kavathemahankal तालुका अध्यक्ष अरुण भोसले, देशिंगचे सरपंच प्रवीण पवार, मिरज तालुका अध्यक्ष दीपक शिंदे, सरपंच तानाजी यमगर, सरपंच तानाजी शिंदे, सरपंच नामदेव पाटील, सरपंच शिवदास भोसले, सरपंच अमर शिंदे यांच्यासह सर्व सरपंच मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यावेळी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने दिगंबर कांबळे यांनी या आंदोलनाला जाहीरपणे पाठिंबा दिला. यावेळी अखिल भारतीय सरपंच परिषदेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष प्रदीप माने यांनी दिलेली व यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.
सदर घटनेबाबत चौकशी करून वरिष्ठांना अहवाल पाठवून योग्य ती कारवाई करण्यात येईल. त्यामुळे तुम्ही काय बिनधास्त राहा, चौकशी होईल आणि कारवाई होईल.
साहेब, झालेल्या घटनेचा पहिल्यांदा सरपंच परिषदेवतीनं आम्ही निषेध व्यक्त करतो, कारण पोलीस हे आमचे मित्र आहेत, परंतु kavathemahankal तालुक्याला असणारी परंपरा पोलीस आणि नागरिक असा संवाद साधत असताना सरपंच गावगाड्यातला इथपर्यंत येत असतो आणि न्याय देण्याचा प्रयत्न करत असतो आणि पोलीस प्रशासनाच्या सोबत आम्ही राहत असतो. परंतु आपल्या काही चुकीच्या कर्मचाऱ्यांच्यामुळं त्यांनी आमच्या सरपंचांना या ठिकाणी विनाकारण कायदा हातात घेऊन मारहाण केलेली आहे आणि ही मारहाण चुकीची आहे. ही मारहाण फक्त राजेश पडळकर एकट्या सरपंचांना नसून अखंड महाराष्ट्रातील 28,000 सरपंचांना मारहाण झाल्याचं असं आम्ही समजतो. त्यामुळं अखिल भारतीय सरपंच परिषद निषेध व्यक्त करून आम्ही आपल्याला सांगू इच्छितो, सदर कर्मचाऱ्याचं निलंबन झालं पाहिजे, त्यांच्या सोबत असणाऱ्या कर्मचाऱ्यांचं निलंबन झालं पाहिजे. अन्यथा आम्ही अखिल भारतीय सरपंच परिषद सांगली जिल्हा ग्रामपंचायत बंद ठेवून आपल्या कार्यालयासमोर निलंबन होईपर्यंत आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणाला बसू, एवढा इशारा आज अखिल भारतीय सरपंच परिषद वतीने देतो. त्यामुळे तात्काळ आमच्या भावना त्वरित वरिष्ठांना कळवून त्या मुजोर कर्मचाऱ्यांचं निलंबन करण्यासाठी आपण प्रयत्न करावेत, एवढंच थांबतो.
आणि हा दुसरा चान्स आहे, हे दुसरा चान्स आहे साहेब. नाही नाही, एक मिनिट.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जो मारहाणीचा प्रकार झाला, या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपण सर्व तालुक्यातून जे सरपंच असतील, उपसरपंच असतील, माजी सरपंच असतील किंवा आता पोलीस पाटील संघटनेने पाठिंबा दिला पोलीस पाटील असतील, या सर्वांचं मी अखिल भारतीय सरपंच परिषद kavathemahankal तालुका अध्यक्ष या नात्याने मी सर्वांचं स्वागत करतो. या निवेदन देण्यासाठी आपल्या पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष प्रदीप काका माने येथे थोड्या वेळात उपस्थित होणार आहेत. आपल्या राज्याचे अध्यक्ष जयंत पाटील कुर्डुकर दादा यांनाही आपण रात्री फोनवरून कल्पना दिलेली आहे. त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे जे प्रथम पहिल्यांदा जी सुरुवात आहे ते तुमच्या तालुक्यातील निवेदन देऊन पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष येतील, यातून जर नाही त्यांनी न्याय दिला तर आपण अख्खा महाराष्ट्रातील सरपंच परिषद हे रायवाडी गावच्या सरपंचांच्या पाठीशी असेल हे त्यांनी रात्री सांगितलेलं आहे. आणि त्या अध्यक्ष राज्याच्या अध्यक्षांची रात्री पडळकर साहेबांना आपण बोलणं करून दिलेलं आहे.
तर मी तुम्हाला सांगतो, आपण एक लोकप्रतिनिधी आहे. आज आपल्यापेक्षा सुद्धा वयस्कर आपल्या जिल्हा परिषदेचे माजी सरपंच, माजी जिल्हा परिषद सदस्य आणि ज्यांनी बऱ्याच वेळा सरपंच म्हणून काम केलं ते तानाजीदादा यमगर इथे आहे. दादाचा अनुभव विचारा घेता तर आपण सरपंच असून आपणच चुकावं लागलेलो आहे. कारण अधिकाऱ्यांनी सरपंचांना मान द्यायचा असतो, आपलं उलट झालं या, आपण अधिकाऱ्यांना मान द्यायला लागलो. त्यामुळे आपली जी वचक आहे किंवा जी आपण प्रथम नागरिक आहे ती वचक आपली कमी झालेली आहे. आणि हे करत असताना आपल्या पोलीस स्टेशनचे PI Jyotirao Patil साहेब असतील, यांनी आतापर्यंत कोणत्याही सरपंचांना किंवा पोलीस पाटलांना असेल चुकीची वागणूक दिलेली नाही. पण जे यांचे कर्मचारी आहेत यांनी प्रत्येक वेळेला हे आपल्या सरपंचांना चुकीची वागणूक दिलेली आहे. त्यामुळं आपण सर्व सरपंचांनी आज राजेश पडळकर साहेबांच्यावर अन्याय झाला, उद्या माझ्यावरती होईल, परवा दिवशी अन्य कोणावरती होईल, तर आपण या कर्मचाऱ्याला बदली नको आहे, त्याला निलंबित केल्याशिवाय आपण सरपंच परिषद माघार घेणार नाही. जोपर्यंत त्यांनी निलंबित करणार नाही आपण त्यांना निवेदन देऊ. त्या दिवसापासून आपण सर्व सरपंच उपोषणाला तहसीलदार कार्यालयात बसू आणि अन्याय दूर करण्यासाठी आपण सर्वांनी राजेश पडळकर साहेबांच्या पाठीशी राहू. मगाशी आपल्या घाटनांद्या सरपंच यांनी सांगितलं की आपण सरपंच परिषद आहे, या ठिकाणी सर्व पक्षाचे सरपंच असतील, उपसरपंच असतील, सर्व पदाधिकारी असतील. आपण ज्यावेळेला सरपंच परिषद स्थापन केली त्या दिवसापासून जे पक्षाचे जोडे असतील ते आपण सभागृहाच्या बाहेर ठेवून आपण सरपंच या नात्यात आपण काम करत असतो. तो कोणत्याही पक्षाचा असू दे, कोणत्याही समाजाचा असू दे, त्या माणसावर अन्याय झाला नाही पाहिजे. कारण रात्री सुद्धा त्या नागरिकच्या सरपंचांचा फोन आला, निमच्या सरपंचाचा फोन आला आणि पडळकर साहेब तुम्ही पाहिलं असेल की एक अर्ध्या तासात आपलं नातेवाईक सुद्धा गोळा होत नाहीत, एवढ्या तालुक्यातून सरपंच आणि एवढ्या गाड्या गोळा झाल्या. कारण मला सुद्धा माझा ऊर भरून आला की आपण सरपंच आहे किंवा आपण तालुका अध्यक्ष आहे, जर 10 मिनिटात जर नातेवाईक येत नाही, एवढे सरपंच जर गोळा होत असतील तर आपण सरपंच म्हणून काम करण्यास सक्षम आहे आणि आपल्याला अभिमान पाहिजे. आणि आता महाराष्ट्रात बीडमधील जे मसाजोगचं प्रकरण आहे त्या सरपंचांना आम्हाला मारहाण करून जे त्यांचा खून करण्यात आला, हे करत असताना त्या काही पोलीस सामील आहेत, ते आपल्या टीव्हीवरती दाखवलं जात आहे. तसंच या तालुक्यात सुद्धा सरपंचांना मान सन्मान कमी दिला जातो आणि गावातील इथे जे दलाल करणारे लोक आहेत त्यांना मान सन्मान जादा दिला जातो. हे प्रत्येक कार्यालयातून चालू आहे. तहसीलदार कार्यालय असेल, पोलीस स्टेशन असेल किंवा पंचायत समिती असेल, मी जबाबदारीने बोलत आहे. कारण मी बोलत असताना माझं काय बोलण्याचं काम नाही, त्यामुळे मी कोणत्याही गोष्टीचा विचार करत नाही. जे असेल ते खरं बोलायचं आणि आपण समाजासाठी रात्र दिवस असणारे सरपंच आहोत, त्यामुळं कोणाची गैर करू नका. तुम्हाला रात्री 2 वाजता जरी अडचण आली तर आपल्या तालुक्यातील असेल, जिल्ह्यातले असेल, महाराष्ट्रातले असेल, सरपंच परिषद हे तुमच्या पाठीशी आहे. एवढे बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मिळाला. हे सरपंच बघितलंय, रात्री पण बघितलं, आता पण बघितलं, अतिशय शांत माणूस आहे. हा, लगेच कळतं, माणूस बघितलं की कळतं. त्यांच्या बोलण्यावर आता जे बोलले ते ते सरळ प्रामाणिक जे घडलं ते ते बोलले. त्यामुळे आपल्यात काय घडले आपल्या डोळ्यासमोर, म्हणजे आपण बरेच वर्ष काम करतोय, आपल्या डोळ्यासमोर ते चित्र लगेच उभं राहते. आणि इथं आपण कुठेही न खचता आपण सगळ्यांनी ठामपणे त्यांच्या पाठीशी उभं राहूया आणि शेवटचा न्याय मिळेपर्यंत आपण एकजूट होऊन, म्हणजे काय पदाधिकारी आपण राजकीय असतो, आपल्या जरी कुठल्या नेत्यांचा फोन आलं तरी आपण थोडं तिकडे दुर्लक्ष करूया. आपण सरपंचांना आपल्यावरतीच अन्याय झालाय,
नेत्यांना सांगूया विशाखा, नेत्यांना सांगूया सगळ्या आमच्या संघावर सगळ्यांनी उभा राहावा, असं करून हे करू नका.
आपल्या स्वतःवरती अन्याय झालाय असं समजूया आणि आपण त्या ठिकाणी सगळ्यांनी उतरूया.
हा.
ही गोष्ट झाली एक कालच्या घटनेची, पोलीस स्टेशनची. पण असं अनेक घटना आहेत, अनेक गोष्टी आहेत. या ठिकाणी पंचायत समितीमध्ये आपण अनेक दिवस झालं आता सांगितलं की आपण आपल्या सरपंचाला या ठिकाणी बसण्याची व्यवस्था मागितली होती, एक खोली मागितली होती, अजून दिलेली नाही आप्पा. तर ती सुद्धा आता त्यांना एक मुदत घालून दिली आहे. त्या मुदतीमध्ये बीडीओ साहेबांनी नाही आपल्याला काही आपली व्यवस्था केली. हा, फोटो घेतले. ज्या घटना जर त्यांना होत नसतील आपण आपण करू, पण त्या पद्धतीने आपण सगळ्यांनी त्यांच्याबरोबर मग वागायला सुरू करूया.
आता काय झाले,
ते अधिकारी आपल्यासाठी आहेत, आपण त्यांच्यासाठी नाही.
बीडीओ आता नाही तिथं, ते साहेब बीडीओ
नाही हे काम करायचं. 24 तास वेळ द्यायला लागतो, रात्र ऊन पाऊस काय न बघता त्या माणसाला न्याय सन्मान मिळाला पाहिजे, ही आपली प्रमुख मागणी राहील. मग ते कोणत्याही ठिकाणी होते, पंचायत समिती असो, तहसील कार्यालय असो, पोलीस स्टेशन असो किंवा आणि कुठलं शासकीय कार्यालय असो, आपण सर्वांनी ज्या पद्धतीने आज एकत्र आलो इथून पुढे एकत्र येऊया. आपण पण काय करतोय, आपण पण थोडस पुन्हा आपापल्या कामात व्यस्त होतोय, तर थोडे हे पण आपलंच काम आहे असं समजून पुन्हा आपल्याला एक संधी मिळाल्या तर इथून सुरुवात आपण आता पुन्हा एकदा गॅसिंग पद्धतीने करूया, तर आपल्याला नक्की न्याय मिळेल.
भीतीला न बाळगता आपण सर्वांनी या सरपंचाच्या पाठीशी ठामपणे उभं राहूया व झालेल्या घटनेचा मी जाहीर निषेध करतो. तसेच माझं भाषण थांबवतो.